वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. गोड, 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 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याच्या कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये, लाले गोडे, लाले. चला, स्वस्त आणि मस्त आहे. शेतकऱ्याचा माल आहे, गरीबाला परवडणारा, श्रीमंताला आवडणारा आहे. लाल लाल कलिंगड 100ला 4 आहे, 100ला 5 आहे. लाले गोडे, एक गोड, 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 गोड. महागाईचा फरक, स्वस्ताची कमाल. लाले गोडे, लाले गोडे, एक गोड, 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 गोड.
बघा बघा बघा, किती लाल लाल कलिंगड आहेत आणि किती भारी ॲडव्हर्टाईज आहे. अशी भारी ॲडव्हर्टाईज करायला शिकलं पाहिजे, <laughs> आहे ना? आणि खरंच.
20 रुपये, 20 रुपये, 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. एक गोड, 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 गोड कलिंगड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याचे कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये, लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, लाल कलिंगड 20 रुपये, 20 रुपये, लाले गोडे, लाले गोडे. या माऊली, या समोर, या समोर. 20 रुपयाला लाल कलिंगड, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. एक गोड, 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 गोड कलिंगड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याच्या कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5, लाले गोडे, लाले गोडे.
भोसरी येते आणि मी आले आहे आता कलिंगड कलिंगड घ्यायला. तर यांची असली सुपर ॲडव्हर्टाईज मी पाहते आणि अशी ॲडव्हर्टाईज करायची असेल तर बघा, यांच्याकडनं आदर्श घ्या. आणि ह्यांना मी विचारते, तुमचं नाव, गाव, पत्ता सगळं विचारते, कारण यांची ॲडव्हर्टाईज एक नंबर आहे.
माझं नाव आहे नामदेव दत्ता माने. मूळचा मी बडूर गाव, निलंगा तालुका, लातूर जिल्हा. मार्केटिंग करण्याचा एकच उद्देश आहे की आपलं फ्रूट काही असलं तर विकलं गेलं पाहिजे. हे लाल कलिंगड आहे. आता सध्या लाल कलिंगडचं सीझन चालू आहे. लाल आणि गोड आहे. गोड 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 असा आवाज ऐकून तुम्ही आलात, मॅडम आले, तुम्ही पण या. आणि लाल आणि गोड आहे. आणि होलसेल बिझनेस करण्यासाठी मॅगझिन चौकामध्ये दातार फ्रूट, दातार फ्रूटमध्ये सर्व प्रकारचे फ्रूट होलसेल आणि होलसेल दरात भेटतात. तुम्ही पण बिझनेस माझ्यासारखा करू शकता. होलसेल रेटमध्ये कुठलेही फ्रूट असो, आंबे असो, केळी असो, सफरचंद असो, लाल कलिंगड सध्या घेऊ शकता आणि बिझनेस करू शकता होलसेल दरामध्ये. या नंबर पाहिजे असलं तर नंबर आहे, नंबर 7875706229 हा नंबर आहे. येऊन संपर्क साधा आणि छोट्या मोठ्या बिझनेसला सुरुवात करा. मॅडम येऊन संपर्क साधले आणि तसंच तुम्ही पण या आणि बिझनेस चालू करा. रामकृष्ण हरी.
घ्या घ्या घ्या, गोड गोड कलिंगड, गोड कलिंगड, गोड कलिंगड. खरंच लय भारी कलिंगड आहेत.
लाले गोडे, लाले गोडे. एक गोड, गोड, गोड,
या नक्की कलिंगड घ्यायला या इकडे. हे पहा यांचं मार्केट, कलिंगड मार्केट. बघा यांचं कलिंगड मार्केट.
एक गोड, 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 गड गड.
पूर्ण. आहे ना?
मस्त आणि मस्त आहे.
अशी ऍड करायला पाहिजे प्रत्येकाने.
गोडे लाल गोडे.
आपापल्या बिझनेस मध्ये एवढं ठणकावून आणि एवढं मजबूतीने सांगितलं पाहिजे, कारण प्रत्येक बिझनेसला हा स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे की आपला बिझनेस हा चालतो.
गोडे लाले गोडे लाले गोडे लाले गोडे
स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणताही बिझनेस चालू करा. आणि बिझनेसचं मार्केटिंग करायचं असेल तर यांच्याकडनं नक्की शिका बिझनेसचं. marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाले लाले.
बाय. आणि यांच्या पण चॅनलला, यांनी चॅनलचं नाव सांगितलंय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. फॉलो करण्यासाठी माझा पर्सनल नंबर आहे माने नामदेव 975. नक्की फॉलो करा. गोड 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 गोड. बाय बाय.
ज्यांना पण यांचं मार्केटिंग आवडलं त्यांनी लाईक, शेअर, फॉलो करा आणि यांच्याशी संपर्क.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. गोड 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 गोड. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याचे कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये. लाले गोडे, लाले.
चला, स्वस्त आणि मस्त आहे. शेतकऱ्याचा माल आहे, गरीबाला परवडणारा, श्रीमंताला आवडणार आहे. लाल लाल कलिंगड 100ला 4 आहे, 100ला 5 आहे. लाल आहे, गोड आहे. हे गोड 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 गोड. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. लाले गोडे, लाले गोडे. हे गोड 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 गोड.
बघा बघा बघा, किती लाल लाल कलिंगड आहेत आणि किती भारी ऍडव्हर्टाईज आहे. अशी भारी ऍडव्हर्टाईज करायला शिकलं पाहिजे, <laughs> आहे ना? आणि खरंच रिअली कलिंगड पण खूप चांगले आहेत.
20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. ए, गोड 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 कलिंगड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याचे कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये. लाले गोडे, लाले गोडे, 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. लाल कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. लाले गोडे, लाले गोडे. या माऊली, या समोर, या समोर. 20 रुपयाला लाल कलिंगड. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. ए, गोड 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 कलिंगड 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. शेतकरी कलिंगड 20 रुपये. डायरेक्ट शेतकऱ्याचे कलिंगड 20 रुपये, 20 रुपये. 100ला 5. लाले गोडे, लाले गोडे.
लाले गोडे, लाले गोडे. 100ला 4 आहे. गोड, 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 गोड. लाले गोडे, लाले गोडे. गोड, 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 गोड. महागाईच्या काळात स्वतःची कमाल. माल भारी आहे, माल भारी आहे, माल भारी आहे, लाल कलिंगड गरीबाला परवडणार आहे, श्रीमंताला आवडणार आहे. लाल लाल कलिंगड. आबा, बाबा, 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 बाबा. लाले गोडे, लाले गोडे, लाले गोडे. महागाईच्या काळात स्वतःची कमाल. लाले 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.